अपघातग्रस्त आणि अत्यवस्थ रुग्णांना बहुतेक वेळा Kolhapur आतील cpr रुग्णालयातील अपघात विभागात आणलं जातं. मात्र या विभागात अनेक अडचणींचा डोंगर होता. सीपीआरच्या अपघात विभागात केवळ 15 बेड असल्यानं अचानक रुग्णसंख्या वाढली तर रुग्ण आणि डॉक्टरांची गैरसोय व्हायची. या पार्श्वभूमीवर गेल्या महिन्याभरापासून सीपीआरमधील अपघात विभागाचं नूतनीकरण सुरू आहे. आता या विभागात 30 बेड उपलब्ध होणार असून अत्याधुनिक यंत्रसामुग्री इथं असणार आहे. मात्र हे काम वेळेवर आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावं इतकीच अपेक्षा आहे.
cpr रुग्णालयातील जुन्या इमारतींच्या नूतनीकरणासाठी राज्य शासनाकडून 42 कोटी रुपयांचा निधी मिळालाय. त्यातून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दुरुस्तीचं काम सुरू आहे. जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारती दुरुस्त करण्यासह ऑपरेशन थिएटरचं नूतनीकरण, रस्ते, ड्रेनेज लाईनची कामं सुरू आहेत. विशेष म्हणजे सीपीआरमधील अपघात विभागाचं नूतनीकरण सुरू झालंय. या विभागात आजवर केवळ 15 बेड होते, पण दररोज सरासरी 100 ते 150 रुग्ण उपचारासाठी अपघात विभागात येतात. हा अनुभव लक्षात घेऊन सीपीआरच्या अपघात विभागात आता 30 बेड असणार आहेत. त्यासाठी केस पेपर विभाग, पोलीस चौकी आणि रेकॉर्ड रूम स्थलांतरित करून ती जागासुद्धा अपघात विभागासाठी वापरली जाणार आहे. त्यामुळं अपघात विभाग कक्षाची जागा 2500 चौरस फुटांनी वाढणार आहे. नूतनीकरण केलेल्या अपघात विभागात जंतुसंसर्गीय रुग्णांसाठी स्वतंत्र ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता विभागात 4 बेड, अपघातग्रस्त रुग्णांच्या उपचारासाठी स्वतंत्र बेड, अतिगंभीर रुग्णांसाठी वेगळा कक्ष, मृतदेहासाठी वेगळा कक्ष, नियमित जखमींवर उपचारांसाठी 2 शस्त्रक्रियागृह, व्हेंटिलेटर, ऑक्सिजन बेड आणि अग्निशमन यंत्रणेची सोय असणार आहे. एकीकडं सीपीआरच्या अपघात विभागाचं नूतनीकरण आणि आधुनिकीकरण केलं जात आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण त्याचवेळी या विभागात डॉक्टर्स, परिचारिका कक्ष आणि स्टोअर रूम असणंही गरजेचं आहे. त्याचाही विचार करणं आवश्यक आहे. तसंच अपघात विभागाच्या नूतनीकरणाचं काम वेळेवर आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे.